हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहेत? मजेत? सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर बघा, आम्ही बसलोय स्वयंपाक सोडून. आम्हाला स्वयंपाक करायचा आहे, पण काय अजून स्वयंपाक झालाच नाही.
यो रिझल्ट काय मला अजून नाईन्थचा रिझल्ट.
इथे बघा, आमची स्वयंपाकाची तयारी. फक्त वरण भाताचा कुकर झाला आहे. इथे बटाट्याची भाजी ठेवली आहे, सॉरी, बटाट्याची भाजी करायची आहे मला, तर बटाट्याचे काप करून ठेवले. आणि इथे हिमांशू आणि हिमांशूच्या पप्पांनी काहीतरी कपाटातून पसारा काढला आहे.
आणि सर्टिफिकेट आणि LC.
ते त्यांचे कागदपत्र बघता आहे. बघा काय बघताय, जुने कागद आणि पासबुक झालेले. म्हटलं ते भरले तर फेकून द्या, म्हणून त्यांना सुट्टी आहे, तर सुट्टी असल्यामुळं ते पसारा काढायला लागले. आता किती पसारा आहे कपाटातले, हे सगळे कागद कागदे, हे एवढे रद्दी आहे. हाय ना रे बेटा, काय रे? रद्दी आहे ना?
नाही, आता रद्दी विकायची, दुकान लावायचे आता.
हे बघा, ते पासबुक शोधता शोधता माझी एक 10ची नोट किती जुनी आहे आणि बघा ना किती कडक आहे.
इस्त्री केली आहे, केलेली आहे म्हणजे.
आणि त्याला 700 नीट कर ना, 786ची नोट आहे. मी ही 786ची नोट आहे ना ठेवती.
दिसतोय का मित्रांनो आकडा? हा का?
म्हणतात हे देवाचा काहीतरी आकडा असतो म्हणून मी पण बरं लकी काय काय असं ना काहीतरी असतो.
काय नाही, लकी नंबर असतो. सिग्नेचर पण नाही कोणाची काय माहिती.
मग खूप जुनी नोट आहे बँकवाल्यांचे, हे बँकवाल्यांचे असतात.
बघा कोणाची ओळखता येते का?
तर बघा किती हिमांशूने पण दिवाणवर पसारा केला. आता हे कागद काय कामाचे, तनुच्या पप्पांना म्हटली सुट्टी आहे ते आवरा.
नशीब तनू नाही घरात.
ते मला काय म्हणतात, सुट्टी असली की तुम्हाला कामालाच लावते. आता म्हटलं काय काम नाही करणार तर काय.
सही बात है,
आता
ये आपने बहुत सही कहा.
हिमांशूला म्हटलं आवर, तर अभ्यास करायचा आहे. आता तो अभ्यास पण करत नाही. तनिष्का आमची न खाता पिता आंघोळ करून बाहेर गेली आहे. आता मी तिला जाऊन बघून येते. तर चला मित्रांनो, इथे मी आता पीठ भिजवते. इथे झाली आहे माझी भात झालेला आहे, हो का, भात झाले. हे उडदाची डाळीची आणि मिक्स डाळीची आमटी केली. इथे बटाटेला जरा हे आहे.
वो पैकिंग समझ में नहीं आएगा कि पूरी क्या मैं
हे तनूच्या पप्पांना काय होतं, सालीचे बटाटे आवडतात. मग मी काय केलं, साल तशीच ठेवली आणि थोडेसे भिजवत ठेवले, म्हणून त्याची काय होईल, माती जी चिटकलेली असते ती निघून जाईल.
कौन तो जितना रैक मग खाता नहीं होता तर रेट काढू द्या.
मग बटाट्याची भाजी करेल. मित्रांनो हे बघा, आम्ही जेवतो आहे. या तर सगळेजण जेवायला. हे बघा, जेवायला केली आहे बटाट्याची सुकी भाजी आणि आमटी आणि भात केलेलाच आहे. तर चला, तनुचे पप्पा बसले जेवायला, तनिष्का बसली, मी पण इथे ताट वाढतीये. तर आता हिमांशू भरतोय पाणी. हिमांशू हिमांशूच्या कामाला लागलाय मित्रांनो.
अभ्यास करतो, करू देत नाही मित्रांनो.
अभ्यास करतो म्हणजे 2 वाजले. मी आज हे झाले काय, नाश्ता पण नाही काहीच नाही, भूक लागली मला.